नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय गणित आकारिक चाचणी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यामधील अ, खालील संख्या अक्षरात लिही. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. पस्तीस आणि नव्वद ह्या दोन्ही संख्या अक्षरात लिहायच्या आहेत. ब प्रश्न, खालील संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिही. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. बावीस, एका गोलमध्ये वीस लिहायचं आणि दुसऱ्या गोलमध्ये दोन लिहायचं आहे. एक्केचाळीस, चाळीस आणि एक, पासष्ट, साठ आणि पाच. जो सुरुवातीचा गोल आहे त्या त्याच्यामध्ये दशक स्थानाचा जो अंक आहे त्याची किंमत लिहायची आहे. प्रश्न क्रमांक दोन, अ, खालील संख्या अंकात लिही. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. सत्तावीस आणि एकतीस. पुढील प्रश्न ब, खालील संख्यांचे विस्तारित रूप लिहा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. बावन्न, पन्नास अधिक दोन, पंचेचाळीस, चाळीस अधिक पाच, शहाण्णव, नव्वद अधिक सहा, पस्तीस, तीस अधिक पाच याप्रमाणे विस्तारित रूप विद्यार्थ्यांनी लिहायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. पुढील प्रश्न क्रमांक तीन अ, चित्र पहा व संख्या लिही. तीन गुणां सॉरी दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. दशक एकक, एक दशक तीन एकक म्हणजे तेरा. दशक आणि एकक. पुढचं उदाहरण पहा, चार दशक पाच एकक पंचेचाळीस. त्यानंतर ब प्रश्न आहे, खालील चित्र पहा व रिकाम्या चौकटीत योग्य अंक लिही. चार गुणांसाठी या हा प्रश्न आहे. दोन दशक दिलेले आहेत आणि सहा एकक दिलेले आहेत म्हणजे सव्वीस अंक होणार आहे. त्यानंतर पाच दशक दिलेले आहेत, सहा एकक दिलेले आहेत, छप्पन्न अंक होणार आहे. क, सशाने जेथून उड्या मारल्या तेथील संख्या लिही. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. तीनवरून उडी सहावरती मारलेली आहे, सहावरून नऊवरती, नऊवरून ती नऊवरून बारावरती आणि बारावरून पंधरावरती उडी मारलेली आहे. तेच अंक खाली चौकटीत लिहायचे आहेत. तीन, सहा, नऊ, बारा आणि पंधरा या दिलेल्या गोलमध्ये अंक लिहा. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये आकारिक चाचणी क्रमांक एक किंवा प्रथम घटक चाचणी या ऑप्शनमध्ये सर्व पेपर उपलब्ध आहेत. धन्यवाद.